वृंदावनच्या राजाचं ढोल ताशाच्या गजरात आगमन झालंय. होय, नाशिकमध्ये आता जशी गणपती विसर्जन याची मिरवणूक काढली जाते, तसंच गणपती बाप्पाच्या आगमनाची देखील मिरवणूक काढण्याची प्रथा काही वर्षांपासून सुरू आहे. नाशिकच्या जत्रा हॉटेल परिसरात असलेल्या वृंदावन नगरचा राजा याची देखील ढोल ताशे आणि डीजेच्या गजरात सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये ढोल पथकांचा सहभाग तर होताच, सोबत डीजेच्या तालावर तरुणाईची पावलं आणि सोबतच राजकीय व्यक्तींची पावलं देखील थिरकल्याचं आपण बघू शकतोय. वृंदावन नगरच्या राजाचं स्वागत करण्यासाठी सगळ्यांमध्ये दिसत असलेला हा उत्साह. यावेळेस शिवसेनेचे उपनेते सुनील बागुल यांच्या हस्ते बाप्पांची जत्रा हॉटेल चौफुली येथे आरती करण्यात आली. त्यानंतर ही मिरवणूक जत्रा हॉटेल येथील कोणार्क नगरच्या वेगवेगळ्या परिसरातून गाजत वाजत मंडळाच्या दिशेनं त्यांनी प्रस्थान केलं. शिवसेनेचे उपनेते सुनील बागुल यांनी देखील या मिरवणुकीबाबत आनंद व्यक्त केला.
वृंदावन नगरमध्ये शिवगर्जना मित्र मंडळ या मंडळाच्या गणपतीला गेल्या 10 वर्षापासून मी येतो. ते आमच्या शिवसेनेला मानणारे मते असतील, शिंदे असतील, या गेल्या अनेक वर्षापासून काम करत आहेत. यामध्ये बंटी कोळी वेगवेगळे कार्यक्रम राबवत असतो. आतापर्यंत गणपती बसवत होतो. आता गणपतीचं आगमन ही नवीन प्रथा चालू झालेली आहे आणि ह्याही प्रथेला आम्ही आलो नाही, आम्ही शुभेच्छा देतो.
मागील 15 वर्षांपासून शिवगर्जना प्रतिष्ठानच्या माध्यमातून गणरायाच्या आगमन सोहळ्याची भव्य अशी मिरवणूक काढण्यात येते. वृंदावन राजाच्या आगमनाच्या मिरवणुकीचं यंदाचं हे पहिलंच वर्ष आहे. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष बंटी कोळी यांनी Nine news सोबत आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
गेल्या 14 ते 15 वर्षापासून आम्ही शिवगर्जना प्रतिष्ठानच्या माध्यमातून श्री गणेशाची स्थापना या ठिकाणी करत असतो. परंतु या प्रथम वर्षी आपण आगमन सोहळा या ठिकाणी आयोजित केला. या आगमन सोहळ्याला आमचे मार्गदर्शक शिवसेनेचे उपनेते आदरणीय सुनीलभाऊ बागुल, तसेच शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आदरणीय सुधाकर भाऊ बडगुजर, सन्माननीय DJ Suryavanshi साहेब, सन्माननीय विलास अण्णा शिंदे, सन्माननीय महेशभाऊ बडवे, सर्व शिवसैनिक मोठ्या संख्येने आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्याबद्दल मी पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं तसेच सर्व मित्रपरिवाराचं मंडळाच्या वतीने पुनश्च सहर्ष सहर्ष स्वागत करतो. असंच सहकार्य आपण राहू द्या. असेच नवनवीन उपक्रम आम्ही मंडळाच्या वतीने सतत राबवत राहू ही ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेल्या 15 वर्षापासून सुरू असलेल्या या प्रथा परंपरा आजही तशाच कायम आहेत आणि यामध्ये दरवर्षी वेगवेगळे उपक्रम राबवून बंटी कोळी आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या मार्फत बाप्पांचं मोठ्या दिमाखात यंदा देखील आगमन करण्यात आलंय. यावेळेस ढोल पथक, डीजे यावरती लहान मुलांसह मोठ्यांनी आणि राजकीय पदाधिकाऱ्यांनी देखील ठेका धरल्याचं आपण बघतोय. या मिरवणुकीत मोठ्या संख्येने गणेश भक्तांचा देखील सहभाग पाहायला मिळाला. Bureau report, 9 news Maharashtra.